आणि यानंतरची एक ब्रेकिंग न्यूज आपण बघणार आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवीन वर्षाच्या सुरुवातीला प्रसिद्ध तिरुपती बालाजीचं सहकुटुंब दर्शन घेतलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहकुटुंब तिरुपती बालाजीचं दर्शन घेतलेलं आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला त्यांनी तिरुपतीला जात बालाजीचं दर्शन घेतलंय. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत सध्या. उदय, काय नेमकी माहिती?
काल रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या कुटुंबियांसह प्रसिद्ध बालाजी ते चं दर्शन घेतलेलं आहे तिरुपतीला जाऊन. आपल्या सर्वांना कल्पनाच आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भक्त आहेत बालाजीचे आणि त्यामुळे या आधी देखील त्यांनी बालाजीचं दर्शन घेतलं होतं आणि आता देखील नवीन वर्षाच्या सुरुवातीला त्यांनी सहकुटुंब तिरुपती बालाजीचं दर्शन घेतलेलं आहे आणि आज दुपारपर्यंत ते मुंबईत परतत असल्याची देखील माहिती मिळते आहे.
बर उदय, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. स्पीड न्यूज मध्ये वेळ झाली आहे एका ब्रेक.